मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. युवकांचे मोठे संघटन असलेल्या म्हसवड येथील करण पोरे यांनी या संघटनाच्या जोरावर अनेक सामाजिक कार्ये नेहमीच मोठ्या दिमाखात पार पाडली आहेत. त्यांच्या या संघटनात्मक धोरणामुळे ते माण तालुक्यातील एक युवा नेतृत्व म्हणून समोर आले आहे. त्यांच्या पाठीशी असलेल्या युवा शक्तीला म्हसवड शहरात करण सेना असे आता संबोधले जाऊ लागले असून याच करण सेनेने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे एका बाका प्रसंग टाळला असल्याने नागरिकांकडून करण पोरे यांच्या सवंगड्यांचे आभार मानले जात आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हसवड पुळकोटी रस्त्यावर अचानक वीज तार तुटल्याने शॉर्ट सर्किट झाले आणि यामध्ये आग लागली. वाळलेली झाडे झुडपे आणि उन्हाळ्याचे दिवस असल्याने आगीने रौद्ररूप धारण केलं. सदरची घटना घडली त्यावेळी करण पोरे हे आपल्या सवंगड्यांसोबत लोकसभेचा प्रचार करण्यास व्यस्त होते. सदरची घटना त्यांना प्रचारादरम्यान समजली असता त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखत या सेनेने लोकसभा निवडणूक प्रचार सोडून घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्याचे कार्य हाती घेतलं. दरम्यान अग्निशामकसाठी नगरपालिकेशी संपर्क केला, तथापि सदर अग्निशामक प्रचार सभेसाठी येणारे झेड सुरक्षा धारकांच्या सुरक्षेसाठी परगावी गेला होता. मग मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या वाहनातून टाक्या घेऊन पाणी आणून आग आटोक्यात आणली. विशेष म्हणजे पुढे थोड्या अंतरावर गॅस गोडाऊन होते. यामुळे परिसरात करण पोरे यांच्या प्रसंगावधानाचे कौतुक होत आहे. यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट शुभम पोरे, सागर नामदे, दादा खासबागे, विशाल गोंजारी, विशाल लोखंडे, आदिनाथ पिसे, प्रशांत चव्हाण आदी सवंगड्यांनी परिश्रम घेतले आणि पुढील अनर्थ टाळण्याचा प्रयत्न केला. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसंडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.